गेट उघडच होतो. तुम्ही काय बदली केली?
तुम्ही तुमचं
धर्मवीर छत्रपती संभाजी.
फक्त तू तिथं थांब आणि
आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांचा 17 सप्टेंबर हा जन्मदिवस. खरं तर गेले अनेक वर्षापासून देशाचे पंतप्रधान या उच्च पदावरती असूनसुद्धा पंतप्रधानांनी कधीही आपला वाढदिवस हा मोठ्या स्वरूपात साजरा न करता, मी या भारताचा एक नागरिक आहे आणि या नागरिकाच्या कर्तव्याप्रती संपूर्ण भारतीय जनता पार्टी व सर्व कार्यकर्त्यांना नेहमीच त्यांचा आग्रह असतो की हा वाढदिवस किंवा हे अभियान आपण करत असताना आपल्या देशातील नागरिकांच्या प्रती आपण सेवाभाव ठेवला पाहिजे आणि या सेवाभावातून स्वच्छता अभियान असेल, आरोग्य शिबिर असतील, रक्तदान शिबिर असेल, दिव्यांगांसाठी साहित्य वाटप असेल, असे वेगवेगळे प्रकारचे अभियान या सेवा पंधरवड्यामध्ये आपण सर्वांनी करावे.
आज आपल्या भारताचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचा 17 सप्टेंबर रोजी जन्मदिवस आणि आज या जन्मदिवशी आज आपल्या पंतप्रधानांनी एक संदेश दिला की आज या वाढदिवसाच्या निमित्तानं कुठलीही जाहिरातबाजी न करता, इतर कुठलाही एक कार्यक्रम न करता एक देशासाठी आपण सेवा देण्याचं काम करूया.